वडणगेसह करवीर भागातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्त समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सदस्य आणि गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना गणेशोत्सव दोन हजार पद्धतीने कशा पद्धतीने सादर करायचा या विषयावर करवीर पोलीस स्टेशन यांच्या वतीने गुरुप्रसाद हॉल, वडणगे फाटा येथे करवीर पोलीस निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे साहेब यांच्या वतीने बैठक आयोजित केली होती. या बैठकीस माननीय श्री बी धीरज कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक Kolhapur, तसेच माननीय सुजित कुमार श्री सागर, उपविभागीय अधिकारी, करवीर विभाग Kolhapur, तसेच पोलीस दलातील अधिकारी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे साहेब यांनी गणेश मंडळांना मार्गदर्शन केले. तसेच बिना उलटबाजी गणेश उत्सव कशा पद्धतीने सादर करावा या विषयावर मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन गोपनीय विभागाचे श्री अविनाश पवार यांनी केले. या कार्यक्रमासाठी वडणगेसह सर्वच भागातील गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपूर्ण पूर्ण झाला. अनेक गणेश मंडळांना प्रसिद्धीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना किशोर शिंदे साहेब म्हणाले, गणेश मंडळासाठी महिलांनी सहभाग घेणे गरजेचे आहे, तरच गणेशोत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने होतो. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जेणेकरून त्या गणेशोत्सवामध्ये निर्विघ्न तो गणेशोत्सव पार पाडला जावा. Kolhapur जिल्ह्यातील जवळजवळ एक हजार मंडळं, सगळ्यात जास्त मंडळं करवीर पोलीस ठाण्यामध्ये सार्वजनिक मंडळं प्रस्थापित होत असतात. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना ही एक नऊशे अठ्ठावन्न होती गेल्या वर्षी, आता कमी जास्त असू शकते, परंतु सगळ्यात जास्त Kolhapur जिल्ह्यात करवीर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना होत असते आणि तो दहा बारा दिवसांचा कार्यक्रम असतो. कोणतीही अनुचित घटना न घडता निर्विघ्नपणे तो कार्यक्रम पार पडावा यासाठी आपण गणरायालाच सुरुवातीला साकडं घातलेला आणि गणरायाच्याच पूजेपासून आपण सुरुवात केलेली आहे. तर येणारा हा जो गणेशोत्सव आहे त्या गणेशोत्सवात काय काळजी घ्यायची हे सगळ्यांना माहीत आहे, परंतु तरी सुद्धा आगामी येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सव पण तेवढा धूमधडाक्यात असणार आहे याची खात्री तुम्हा आम्हाला सर्वांना आहे. त्यामुळं बरेच इच्छुक असणारे उमेदवार विचार करतायत की गणेशोत्सवानंतर होणार का दिवाळीनंतर होणार. काही असू दे, दिवाळी असू दे किंवा गणेशोत्सव असू दे, सर्व सण समारंभ धूमधडाक्यात साजरे होणार आहेत यात तिळमात्र शंका नाही.
मी Satark Live न्यूजसाठी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
आनंदोत्सव मी मागच्या वेळेला सांगितलं.